मार्केटमध्ये आपल्याला तुरीच्या शेंगा खूप पाहायला मिळत आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात आहे. तर आपल्याला नवीन नवीन रेसिपी खायला खूप आवडतात. तर आज आपण याच्यापासून ओल्या दाण्यापासून मस्तपैकी भात करणार आहोत आणि भात खूप छान लागतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर यातले काही दाणे मी काढून घेणार, कारण इतके सारे दाणे आपल्याला लागणार नाही, त्याच्यामुळे मी यातले काही दाणे काढून घेते. तर आपण आता करूया रेसिपीला सुरुवात. कुकर ठेवलेलं आहे, आपल्याला कुकरमध्येच हा भात करायचा आहे. तर इथे मी टाकून घेणार आहे तेल. तर इथे मी चार चम्मच तेल टाकून घेते. इथे तुम्ही तेल तुमच्यानुसार इथे वापरू शकता, पण थोडंसं तेल आपण इथे जास्त वापरणार आहोत, कारण भात छान होतो. तर नको आपल्याला तीन खूप म्हणजे पुरेसे झालेले, कारण याच्यामध्ये आपण आता तूप टाकणार आहोत. तर आपल्याला आपल्या इथे अंदाजानुसार इथे तेल वापरायचं आहे. तर इथे मी एक चम्मच तूप टाकते, कारण तुपाने काय होतं माहिती आहे का, टेस्ट छान येते आणि तुमचा जो भात आहे तो मोकळा मोकळा होतो. त्याच्यामुळे इथे आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तर एक चम्मच आपल्याला तूप वापरायचं आहे. सर्वात पहिले इथे आपण मोहरी टाकून घेणार आहोत. इथे मोहरी छानपैकी ते आपल्याला फोडून घ्यायची आहे. तर इथे आपली आता मोहरी फुटलेली, इथे मी दोन तेजपान वापरणार आहे आणि तीन लवंगा. आता इथे आपल्याला याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची. तर इथे मी छानपैकी या कट करून घेतलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने ते कट करून घ्या, तुम्ही ते ठेचा पण वापरू शकता, पण मी ते या पद्धतीने वापरून घेतलेले आहे. तर ही मिरची आपल्याला इथे छानपैकी भाजून घ्यायची आहे, त्याच्यामुळे थोडी इथे घाई करायची नाही आपल्याला. आता इथे हिरवी मिरची भाजत आल्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेणार आहोत. मी एक कांदा थोडा मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. आता याला पण आपण लालसर करून घेणार आहोत. आता कांदा होत आलेला इथे आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकणार आहोत आणि पेस्ट टाकून याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोडेसे हिंग. तर आता आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी एक चम्मच टाकून घेणार आहे धनिया पावडर आणि थोडीशी हळद, एक चम्मच मसाला. मी हा घरीच केलेला मसाला आहे, तुम्ही घरातले मसालेच इथे टाकू शकता, आपल्याला बाहेरचा मसाला टाकायची गरज पडणार नाही. आणि तिखट, आणि याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली, त्याच्यामुळे इथे आपण तिखट कमी वापरणार आहोत, खूप जास्त तिखट वापरायचं नाही आपल्याला. आणि हे माझं खूप जास्त तिखट नसल्यामुळे मी ते थोडं वापरते शिल्लक. आणि आता याला परत आपण इथे छानपैकी शिजून घेणार आहोत. आपल्याला हे मसाले इथे छानपैकी शिजूनच घ्यायचे आहे. तर इथे थोडेसे पाणी टाकून घ्यायचे ना, आपल्याला मसाले छानपैकी शिजून घ्यायचे. तुम्ही जर या पद्धतीने भात केला तर हा मसाला भात खूप छान होतो आणि हा मसाला टेस्टी लागतो. त्याच्यामुळे इथे तुम्हाला दोन मिनिटांसाठी ते मसाले छानपैकी शिजून घ्यायचे आहे. तर इथे आपले मसाले शिजून झालेले. तर इथे मी टाकून घेणार आहे सगळ्यात पहिले आपल्याला हे दाणे टाकून घ्यायचे तुरीच्या शेंगांचे.
नंतर याच्यामध्ये मी टाकणार परत ओल्या दाणे, हे पण भुईमुगाचे, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की सांगा याला दाण्यांना. आता परत आपण इथे छानपैकी या तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. परत मी टाकून घेणार आहे एक टॅमॅटो आणि गाजर आणि बटाटा. हे इथे आपल्याला छानपैकी तेलामध्ये मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले तर आपल्या सर्व भाज्यांना मसाला लागल्यानंतर त्याची टेस्ट छान होते. त्याच्यामुळे तुम्हाला इथे छानपैकी ते याला शिजवून घ्यायचे आहे. आणि थोडीशी टाकणार मी जिरा पावडर. आता इथे आपल्या भाजी छानपैकी दोन मिनिटांसाठी शिजलेल्या आहे. याच्यामध्ये आपण आता नेहमीचे जे तांदूळ आहे मी तेच वापरणार आहे, काही वेगळे तांदूळ आणलेले नाही. इथे भिजू पण घातलेले नाही, फक्त मी हे तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता परत आपल्याला इथे हे इथे पाणी सध्या आपल्याला टाकायचं नाही. आपण दोन मिनिटांसाठी इथे वाफेवर त्याला एक छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही ते घाई करू नका पाणी टाकण्याची. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि याच्यामध्ये मी जे सगळ्यात जास्त ना तुरीच्या सोल्याचा वापर केलेला आहे, कारण हा तुरीच्या दाण्याचा भात असल्यामुळे आपण इथे जास्त प्रमाणात वापरलेले आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला काजू बदाम जर आवडत असेल तर तुम्ही ते टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही ते बटर पण वापरा, कारण ते छान येते. त्याच्यामुळे तुम्ही इथे तूप किंवा बटरचा वापर करू शकता. तर आपण इथे आता मीठ टाकून दोन मिनिटांसाठी इथे छानपैकी वाफेवरती शिजवून घेणार आहोत. तर आता आपण इथे वाफेवर दोन मिनिटांसाठी याला ठेवून देणार आहोत. तर इथे आपल्याला दोन मिनिटं झालेले तुम्ही बघू शकता. परत इथे आपण याला छानपैकी एकजीव करून घेणार आहोत. माझ्या घरामध्ये खरं सांगतो तुम्हाला खूप छान सुगंध सुटलेला आहे. तुम्ही जर या पद्धतीने मसाले भात केला आपला दाण्याचा तर. आता इथे आपण गरम पाणी टाकणार आहोत. तर इथे
तर या भातासाठी आपल्याला योग्य प्रमाण पाणी असणे आवश्यक आहे. तर इथे मी वापरणार आहे दीड किंवा पावणे दोन वाटी पाणी, कारण इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. आणि जर तुम्ही या पद्धतीने भात केला तर आपला भात हा अगदी मोकळा मोकळा होतो, कारण याच्यामध्ये आपण तसे तूप पण टाकलेले आहे.
मी ते गरम पाणी करून घेतलेलं आहे.
तर आता आपण इथे पाणी टाकून घेतल्यानंतर इथे टाकणार आहोत बारीक चिरलेला कोथिंबीर. इथे छानपैकी थोडं जास्त पण वापरलं तर चालतो इथे आपण कोथिंबीर. आता मी इथे घेणार आहे कमीत कमी दोन ते तीन कुकरच्या शिट्ट्या. तर चला आपण घेऊया इथे आता दोन ते तीन कुकरच्या शिट्ट्या. तर इथे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या, यातली वाफ पण गेलेली आहे. शक्यतो इथे तुम्ही कुकर ओपन करावे करायच्या वेळेस आपल्याला घाई करायची नाही, कारण याच्यामध्ये वाफ असते, त्याच्यामुळे थोडं याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर यातली वाफ गेलेली तुम्ही बघू शकता. तर इथे झालेला आहे आपला दाण्यांचा भात, तुम्ही बघू शकता आणि मोकळा झालेला आहे बघा. आता इथे आपण छानपैकी पूर्ण मिक्स करून घेऊ. आणि इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे बघा, एकदम मोकळा झाला आणि छान होतो. तुम्ही जर या पद्धतीने हा मसाले भात केला तर तर आता तुम्ही नक्की करून बघा. आणि प्लीज माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेला आहे आपला हा दाण्यांचा भात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमची तर सर्वांना आवडेल. आणि आता मार्केटमध्ये शेतामध्ये बऱ्याच जणांकडं असतात. तर नवीन नवीन रेसिपीसाठी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि त्यातल्या त्यात.